माझ्या लेकरं आहे घरी, एक 5 वर्षाची पोरगी आहे. ते म्हणजे बाबा आई का येते, आई का येते. आता तिला काय सांगू मी, सांगा आता.
त्या मॅडमनं आम्हाला एक घंट्याच्या अगोदर जरी सांगितलं असतं तर आमचा पेशंट बचावला असता.
ते पोरगी म्हणते, आजी चल ना मामा, आईला बाहेर लागशील ना आजी, चल ना.
दर्यापूर तालुक्यातील कडाशी गावात घडलेल्या वर्षा दीपक कुटमाटे यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण अमरावती जिल्हा हादरला आहे. एका तरुणीच्या मृत्यूनंतर अखेर प्रशासनाला जाग आली आहे आणि नवजीवन हॉस्पिटलमध्ये चौकशीसाठी आरोग्य विभागाच्या टीमने धडक दिली आहे. डॉक्टर रवींद्र साबळे यांच्या नवजीवन हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी पोहोचलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हॉस्पिटलमधील सर्टिफिकेट्स, परवाने आणि रेकॉर्ड्सची झाडाझडती घेतली. या कारवाई दरम्यान लक्ष वेधलं ते एका दृश्याने. धुळीत पडलेली प्रमाणपत्र घाईघाईने बाहेर काढून साफ केली जात होती. हा प्रकार बघूनच एक प्रश्न निर्माण होतो, ही सर्टिफिकेट्स आजच स्वच्छ का केली जात आहेत? आजपर्यंत ती धुळीत का पडून होती? आणि जर रेकॉर्ड्स व्यवस्थित नव्हते तर कोण होतं त्याला जबाबदार? चौकशीसाठी आलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये होते निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप हेडाऊ, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे, वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुषमा केंद्रे आणि फिजिशियन डॉक्टर प्रीती मॅडम.
दिलेली आहे. अगोदर आम्ही जे नातेवाईक आहेत, मृतक मातेचे जे नातेवाईक आहेत त्यांची भेट घेतली, त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांच्याकडून आम्ही लिहून सुद्धा घेतलेलं आहे. हे सर्व झाल्यानंतर आम्ही या नवजीवन हॉस्पिटलला भेट दिली. संबंधित जे आहेत डॉक्टर, कर्तव्यावर हजर सगळे अधिकारी कर्मचारी जे कोणी असतील इथे, त्या सर्वांचं आम्ही इथे बयान घेतलेलं आहे आणि लिहून सुद्धा घेतलं आहे. तसंच रुग्णालयाची तपासणी सुद्धा केलेली आहे. तर या सगळ्याचा अनुषंगाने आणि उपलब्ध जे आम्हाला कागदपत्र झाले त्या सर्वांच्या अनुषंगाने आम्ही ही चौकशी आज करत आहोत आणि याचा अहवाल जो आहे आम्ही लवकरात लवकर जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सुपूर्द करू.
या अधिकाऱ्यांनी मृत वर्षाच्या कुटुंबियांशी प्रत्यक्ष भेट घेतली. रडणाऱ्या आईंच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू, वडिलांच्या होटावरचं मौन आणि संपूर्ण गावाच्या भावनांनी एकच मागणी केली, या डॉक्टरांवर कारवाई करा, आम्हाला न्याय हवा आहे.
कुटुंब, संपूर्ण परिवार आज त्या कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे यासाठी संपूर्ण कुटेमाटे परिवार सध्या धावत आहे. परंतु आज अमरावती जिल्ह्यातील चिकित्सालय अमरावती येथून आरोग्य विभागमधून संपूर्ण टीम आज दर्यापूर इथे धडकली आणि सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा करण्यासारखं आहे का कशा परिस्थिती आज तुम्हाला बोलावण्यात आलं आणि काय सांगू शकता तुम्ही, काय सांगू शकता? तुमचं नाव?
मुक्ता राजू वानखडे.
का आज कसे काय तुम्हाला अधिकाऱ्यांचा फोन आला, कशा हिशोबाने तुम्ही इथं पोहोचले?
ते गावात डॉक्टर आहेत, ते गावातले डॉक्टरांनी घरी आले आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही जेवढे घरची फॅमिली आहे तेवढी तुम्ही दर्यापूरला या आणि तिथं तुम्हाला कलेक्टर ऑफिसमधून टीम पाठवली आहे, त्यांची तुम्हाला चौकशी करणार आहे आणि तुमचं बयान घेणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला तिथं यावं लागेल. आणि त्यांनी स्वतः गाडी करून आम्हाला इथं आणलं आहे.
त्यांनी तुम्हाला इथं बोलावल्यानंतर काय काय अशी विचारपूस केली आणि काय?
त्यांनी जसं डॉक्टरांनी डॉक्टर साबळे यांनी तिला कसा त्रास दिला, की कधी ॲडमिट केलं आणि कधी तिला अकोल्याला नेलं, ते सर्व माहिती त्यांनी आमच्याजवळून विचारून घेतलेली आहे.
न्याय मागण्यासाठी संपूर्ण इकडे झळत आहे. त्या हिशोबानं शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना कसं सहकार्य होतं त्यांना सोबत विचारण्यासारखं आहे, ते सांगू शकतील आपल्याला का कशी कशी आज तुम्हाला काय कशा हिशोबाने बोलावण्यात आला?
आम्हाला डॉक्टर साहेबांना बोलावलं, अमरावतीची टीम येऊन आली म्हणत डॉक्टर साबळेसाठी. त्यांना विचारपूस केली, मी ते खरं खरं आहे ते सांगून दिलं, असं केलं तसं केलं डॉक्टर साहेब मॅडमनं त्या.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
झालीच पाहिजे, 100% झाली पाहिजे. जाऊ नका दवाखान्यात, ते अजिबात काहीच कामाचा नाही, लवकर मारायचा दवाखाना आहे तो.
3:30 वाजता डॉक्टर साहेबांनी फोन केला. त्या फोन केल्यानंतर त्यांनी विचारलं की अमरावतीची कलेक्टर ऑफिसमधून टीम येणार आहे, तुम्हाला तिथं सरकारी दवाखान्यामध्ये दर्यापूरला येणार आहे, तर तुम्ही या. त्यांनी ते म्हणाले तुमची गाडी आमच्याच गाडीत तुम्ही या आणि पूर्ण टीम तुम्हाला विचारणारा प्रश्न हे उत्तर द्यायचे आहेत तुम्हाला. मी म्हटलं ठीक आहे, मी येणार आहो. तर आम्ही त्या गाडीला इथं 4 वाजून 10-15 मिनिटांनी त्यांच्यासोबत आम्ही संवाद साधला. संवाद साधल्यानंतर त्यांनी प्रत्येक प्रश्न विचारला. प्रत्येक प्रश्न विचारता विचारता म्हणजे कसं कसं घडलं, त्यांना जे रिअल कंडिशन होती, आम्ही इतक्या तारखेला ॲडमिट झालो, इतक्या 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 वाजता इथं पेशंट खूप तडफडले, असं पूर्ण सविस्तर माहिती त्यांना पूर्ण सांगितली. त्यांनी पूर्ण लिहून घेतली आणि ते प्रश्न त्यानं प्रश्न विचारले आम्हाला, कसं म्हणजे तुमचं ट्रीटमेंट कसं कोण्यापासून केव्हापासून चालू होतं, कसं चालू होतं, पूर्ण त्यांना माहिती दिली मी. आणि माहिती दिल्यानंतर ते म्हणत आता आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकू असं त्यांनी आम्हाला नमूद केलं.
संपूर्ण कुटेमाटे परिवारावर आज दुःखाचं सावट आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय क्षेत्रातील आमदार असो, खासदार असो किंवा पूर्ण सरकार असो, या दर्यापूर तालुक्यातील कळाशी या गावामधील दीपक कुटेमाटे यांच्या परिवाराला न्याय कसा भेटेल हा येणारा काळच बघेल. आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला दाखवतच राहू. ज्यांनी जो हा घडून आलेला प्रसंग आहे या प्रसंगातून कसा कुटेमाटे परिवार बाहेर निघेल हे येणारा काळच बघेल.